नमस्कार मंडळी. मार्केट आउटलुक समजून घेण्यापेक्षा सध्या मार्केट का पडत आहे हे टायटल जास्त कॅची आहे, म्हणून आपण त्याच पद्धतीने सुरुवात करतोय की सत्तावीस सप्टेंबरपासून जे आता म्हणजे अगदी आज हा व्हिडिओ शूट होतोय चौदा नोव्हेंबर रोजी, तर ह्या बेसिकली ह्या दीड महिन्यामध्ये असं काय घडलं आहे की एवढा एक मोठा फॉल आलेला आहे. हे एक थोडंसं म्हणतो ना एक पोस्ट म्हणतो ना ॲनालिसिस, की ह्या फॉलचं एक थोडंसं ॲनालिसिस समजून घेऊया आणि ह्या ॲनालिसिसमधले ओव्हरऑल रिलेव्हंट पॉईंट काय आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट किती काळ राहू शकेल हे समजून घेऊया, so that overall long term trend आपल्याला जो positive बघायला आवडतो तो याच्यातून पण कसा निघू शकतो, तर हे आपण थोडंसं आजच्या या व्हिडिओच्या मानाने समजून घेऊ. थोडं मे बी कदाचित हा आजचा व्हिडिओ किंवा आजचा कॉन्टेंट थोडासा हायर असेल, but let let's try to understand की ओव्हरऑल जर फॉल जर आपण बघितला आपल्या मार्केटमधला, म्हणजे कालच्या क्लोजिंगच्या तुलनेत जर बघितलं तर एक्झॅक्ट टेन पर्सेंट फॉल आपल्याला निफ्टी सेन्सेक्समध्ये झालेला आहे. दहा साडेदहा टक्क्याच्या दरम्यान, अकरा टक्क्याच्या आसपास फॉल आहे मिड कॅपमध्ये आणि स्मॉल कॅपमध्ये दहा टक्क्याच्या आसपास फॉल आहे. आता पहिलं तर ह्या हा टेक्स्चर आपण समजून घेऊया की असं सहसा होत नाही की लार्ज मिड स्मॉल हे सगळे समानच पडले, असं सहसा होत नाही. कारण mid and small cap comparatively जर आपण म्हणालो ना की एक mid size small size companies ज्याच्यामध्ये व्हॅल्युएशन ऑलरेडी हायर होते आणि त्याचा पण फॉल जर निफ्टी एवढाच आहे, याचा अर्थ असा आहे की मिड अँड स्मॉल कॅपमध्ये आजही व्हॅल्युएशन पण ते त्यांचे अजूनही थोडे हायरच आहेत, हा एक भाग. आणि दुसरा म्हणजे इथे एफ आय एस सेलिंग नाही झालेली आहे. जर आपण मेन फॉल जर बघितला तर दहा टक्के निफ्टी फॉल आहे, याचा अर्थ हा फॉल प्रामुख्याने जो आहे ना हा एफ आय एसचा आहे. आपल्या सगळ्यांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एफ पी आयज किंवा ज्यांना आपण फॉरेन इन्स्टिट्यूशनल investors म्हणतो, ह्यांची प्रामुख्याने जी गुंतवणूक असते ही निफ्टी ह्या निफ्टी फिफ्टीजमध्ये असते. निफ्टी फिफ्टी व्यतिरिक्त एक साधारण अजून एक शंभर पुढच्या कंपन्या, एकशे शेहेचाळीस स्टॉक्स आहेत प्रामुख्याने ज्याच्यामध्ये एफ आय एस प्रामुख्याने इन्व्हेस्ट करतात आणि त्याच्यामध्ये पण निफ्टी फिफ्टी हायेस्ट असतं. सो ही जी सेलिंग आहे ही प्रामुख्याने एफ आय एसची सेलिंग आहे, हे आपण डिस्कस करतो आहोत. आणि ह्या सेलिंगमध्ये जर प्रॅक्टिक म्हणजे ॲक्च्युली जर महत्त्वाचं जर बघायला तर ही निफ्टी बेस जास्त आहे. मिड अँड स्मॉल कॅपची ओनरशिप ही जास्त म्युच्युअल फंड्स आणि रिटेलर्सकडे, आणि तिथे ही सेलिंग अजूनही त्या प्रमाणात नाही झाली आहे, त्यामुळे हा फॉल निफ्टी सेंट्रिक किंवा लार्ज कॅप सेंट्रिक आहे असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. आता एफ आय एस का सेल करतायत ह्याची काही रिझन्स आपण लक्षात घेऊया. मुळात जेव्हा हा फॉल स्टार्ट झाला सत्तावीस सप्टेंबरपासून, तेव्हा पहिलं एक प्रायमा फेसी आपल्याला रिझन हे दिसलं की हा हे हा फॉल इराण इस्रायल सेंट्रिक आहे, म्हणजे हे जे दोन देशांचं युद्ध आहे त्याच्यामुळे हा फॉल आहे की काय. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता कोणी इराण इस्रायल युद्धाची चर्चा नाही करत आहे. इनफॅक्ट गमतीचा भाग हा आहे की इस्रायलची index T A one twenty five ही जी इस्रायलच्या देशाची स्टॉक मार्केटची इंडेक्स आहे, जसं आपला सेन्सेक्स निफ्टी, ती तर ऑल टाईम हायला गेलेली आहे. आणि दोन हजार बावीसचा जो त्यांचा पीक होता तो पण त्यांनी ह्या महिन्यातच काढला, त्याला आपण म्हणतो लाईफ टाईम हाय ब्रेकआउट दिलेला आहे. त्यामुळे अनेकांना हा पण प्रश्न पडतो की ज्या देशात सगळं चांगलं आहे जसं की भारत, तिथे मात्र शेअर बाजार खाली येतोय आणि ज्या देशामध्ये युद्ध चालू आहे त्याचा देशाचा शेअर बाजार हायेस्ट लेवलला गेलेला आहे. हा विरोधाभास नाही आहे का? सो आपण हा पण थोडासा समजून घेऊया. सी मार्केट, त्याला एक म्हण आहे ना, market may will remain irrational more than the time you remain solvent. तो म्हणजे ना आपला तो एक प्रकार आहे मार्केटचा की आपण जास्त रॅशनलाइज ह्याला नाही करू शकत, बट स्टील आपण थोडं समजून घेऊया की ह्या फॉलमध्ये काय खास झालेलं आहे. सो पहिल्यांदा फॉल सुरू झाला आपण पाहिलं इराण इस्रायल वॉरमुळे. Then second एक रिझन आपण समजू शकतो की अचानक ऑक्टोबर महिन्यामध्ये चायनीज शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा गेला. सो जे अँटिसिपेशन होतं की यू एसचे व्याजदर कमी झाल्यानंतर भारतीय शेअर बाजारात मोठा पैसा येईल, तर तो फ्लाईट ऑफ कॅपिटल ज्याला आपण म्हणतो तो पैसा प्रामुख्याने चायनीज मार्केटमध्ये गेला. आणि कारण त्याचं रिझन पण आहे, वीस वर्ष शेअर बाजार चायनाचा चालला नव्हता, व्हॅल्युएशन एकदम चीप. भारताचा पी जर आपण म्हणतो भारतीय मार्केटचा बावीस तेवीस आहे, तर चायना वॉज सिक्स आणि सेवन, आणि एवढा कमी व्हॅल्युएशनला तर चायनामध्ये कधी ना कधी पैसा जाणारच होता. सो त्याच प्रमाणात तिसरी गोष्ट ह्या सगळ्या दरम्यान जी घडलेली आहे ती म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प निवडून आले. आता ही पण एक शक्यता होती. बाय the ह्याच्यावर आपण ऑलरेडी एक वेबिनार घेतलेला आहे, त्यामुळे मी ते सविस्तर नाही बोलत आहे. पण डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर बीइंग म्हणतो ना एक बिझनेसमन व्यक्ती एक राष्ट्राध्यक्ष म्हणून जेव्हा निवडून येते तेव्हा अमेरिकेचं मार्केट अधिक स्ट्रॉंग व्हायला लागलं. सो आता जर जर आपण गेल्या काही दिवसांचा जर ओव्हरऑल जर ट्रेंड पाहिला ना, तर अमेरिकन मार्केट्स हे नवीन ऑल टाईम हाय देत आहेत. नॅसडॅक म्हणा, डो जोन्स म्हणा, हे नवीन नवीन हाय देत आहेत. याचा अर्थ की जो ओव्हरऑल जगातला जो पैसा आहे ना, हा प्रामुख्याने आपण पाहतोय थोडाफार प्रमा मोठ्या प्रमाणात अमेरिकेत, जपानमध्ये आणि चायनामध्ये जो गेलेला आहे. सो जे इन्क्रिमेंटल कॅपिटल जे येणं अपेक्षित होतं, म्हणतो ना जास्त वाढीव पैसा जो भारतात येणं अपेक्षित होतो तो तर आलाच नाही. इनफॅक्ट ह्या तीन देशांमध्ये गेला, उलट आपल्याकडून तो कमी झाला आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याकडे एफ आय एसची सेलिंग ही एक लाख चौदा हजार कोटीची आहे. इवन नोव्हेंबर पहिल्या ह्या दोन आठवड्याची सेलिंग जरी आपण एफ आय एसची काढली तर ती पण अठ्ठावीस हजार कोटीची आहे. सो जवळपास एक लाख चाळीस हजार कोटीपेक्षा जास्त सेलिंग एफ आय एसनी केली आहे. ऑलमोस्ट दीड लाख कोटी आपण पाहतोय की एवढं विड्रॉवल झालेलं आहे.
आणि हे लार्ज कॅपमधून झाल्यामुळे निफ्टीचा फॉल हा जास्त म्हणतो ना सिव्हिअर आपल्याला दिसतोय. पूर्वी एक प्रकार होता, आजपासून एक आठ दहा वर्षापूर्वी जेव्हा निफ्टी खाली यायचा तेव्हा लोक पॅनिक करायचे. आज असं झालंय की निफ्टीची ओनरशिप ही एफ आय एसकडे गेली आहे आणि मिड कॅप आणि स्मॉल कॅपची ओनरशिप ही रिटेलर्सकडे आली आहे. त्यामुळे मिड अँड स्मॉल कॅपमध्ये फॉल जास्त नाही आल्यामुळे थोडंफार investors अजूनही कुठेतरी पॅनिक असे झाल्यासारखे दिसत नाही आहे. पण हा एक फॉल तर आहे, हे आपण थोडंसं समजून घेऊया. ह्याच्यामध्ये अजून काय चौथा भाग ह्याच्यामध्ये जो अजून घडतोय आपल्या मार्केटमध्ये की म्हणजे जो मुळात लोकांना प्रश्न पडतो की एफ आय एस का भारतातून विड्रॉ करतात, ह्याचं मुख्य कारण आपण हे विसरून जातो, कारण भारतीय शेअर बाजार हे खूप जास्त वाढलेले होते. से एक साधं गणित आपण घेऊया की भारत एकमेव असा शेअर बाजार होता जो कोविड लोपासून तीन पटीपेक्षा जास्त वाढलेला. जगात अजून कुठलाही असा शेअर बाजार गेल्या साडेचार पावणे पाच वर्षामध्ये एवढी तेजी नव्हती झाली. याचा अर्थ साहजिकच आहे की गेल्या कोविड नंतर जो मॅक्सिमम जो पैसा आला आहे हा भारतीय शेअर बाजारात आला. ह्याच्यामध्ये एफ आय एसचा पण आणि भारतीयाचा डोमेस्टिक पैसा पण आहे. यालाच आपण म्हणू शकतो की भारताचं जे व्हॅल्युएशन आहे ना हे सगळ्यात जास्त, म्हणजेच valuation wise Bharat as a म्हणतो ना भारताचा शेअर बाजार हा जगातला सगळ्यात एक्सपेन्सिव्ह स्टॉक मार्केट झालेलं होतं. आणि एक हेल्दी ग्रोथ जी भारतीय शेअर बाजाराची आपल्याला वाटतं की लॉंग टर्ममध्ये व्हावी, ह्याच्यासाठी हे करेक्शन गरजेचं होतं. काही वेळेला जे करेक्शन येतात हे प्राईजवर येतात, जसं आता आपण पाहतोय दहा टक्के करेक्शन आलेलं आहे. आपण कोविड नंतर जी पहिली रॅली आलेली, जी म्हणजे मार्च दोन हजार वीसच्या लोपासून ऑक्टोबर दोन हजार एकवीसच्या हायपर्यंत, त्याच्यानंतर आपण टाईम वाईज करेक्शनमध्ये पण गेलेलो. म्हणजे तेव्हा जर बघितलं आपण तर ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून जवळपास दोन हजार बावीसच्या अगदी डिसेंबरपर्यंत आपण आहे त्या लेवलला होतो, किंवा मार्च दोन हजार तेवीसपर्यंत आपण ऑलमोस्ट आहे त्या लेवलला होतो. म्हणजे आपलं मार्केट जवळपास दीड वर्ष वाढलंच नव्हतं किंवा आहे त्या लेवललाच थोडंसं दीड वर्ष स्थिरावलेलं होतं. सो हे झालं टाईम वाईज करेक्शन. आणि ज्याच्यामुळे मार्च दोन हजार तेवीस नंतर जे आपण आता रॅली पाहिली अगदी सप्टेंबरपर्यंत, म्हणजे हे परत दीड वर्ष, ही एकदम म्हणतो ना एकदम वेगवान तेजी आपण पाहिली, कारण त्याच्या आधीचं दीड वर्ष मार्केट खूप जास्त वेळ कन्सॉलिडेट झालेलं होतं. सो कुठेतरी मोठ्या दीड वर्षाच्या तेजीला एक म्हणतो ना आयदर टाईम वाईज ब्रेक लागणं किंवा प्राईज वाईज ब्रेक लागणं गरजेचं होतं. आणि बघा हा मार्केटचा गुणधर्म आपण स्वीकारला पाहिजे. प्रत्येक वेळी तेजी हा प्रकार होऊ नाही शकत. हे बघा हे सगळ्यांना माहिती आहे, पण हे ॲक्सेप्ट करणं थोडासा अवघड असतो. सो तो कुठेतरी आपण फेस केला पाहिजे, हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग. नाव अजून एक दोन गोष्टी ह्या फॉलमध्ये ज्या ॲड झाल्या ना त्या म्हणजे दोन काही मोठे I P O झाले. उदाहरणार्थ हुंडाई आहे, स्विगी आहे. हे जेव्हा असे मोठे I P O येतात, जेव्हा म्हणतो ना एक पंचवीस हजार, तीस हजार, जवळपास पंचेचाळीस हजार करोडचं म्हणतो ना फंड रेझिंग जेव्हा होतं, तेव्हा पण एक म्हणतो ना जो जो एक सेकंडरी मार्केटमध्ये म्हणजे एक्झिस्टिंग कंपन्यांमध्ये पैसा येणं अपेक्षित होतो, तो पैसा I P ओमध्ये पण जातोय, ज्याला म्हणतात फ्रेश इश्युअन्स. सी हे पण चांगले आणि हे गरजेचं आहे, कारण सतत जर पैसा सेकंडरी मार्केटमध्येच येत राहिला तर ओव्हरऑल फक्त मार्केटचं व्हॅल्युएशन वाढेल.
आणि जे फक्त म्हणतो ना मार्केटचं फक्त व्हॅल्युएशन वाढणं हे पण चांगलं नाही, मार्केटचं व्हॅल्युएशन हे अर्निंगच्या बेसिसवर वाढणं गरजेचं आहे. आणि हा एक ड्रॉबॅक आपल्याला ह्यावर ह्या वेळच्या क्वार्टरली रिझल्टमधून दिसला. गेली चार वर्ष कन्सिस्टंटली आपल्या कंपन्यांचे क्वार्टरली रिझल्ट हे इम्प्रूव्ह होत चाललेले होते आणि सतत जर quarterly result upgrade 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 जो होत गेले, ह्याचा अर्थ थोडासा असा आला की आपला बेस शिफ्ट झाला. बेस शिफ्ट झाला याचा अर्थ एक साधं उदाहरण घेऊया की शंभरचा बेस आपण जर पकडला आणि एखाद्या कंपनीने पंधरा टक्के किंवा वीस टक्के आपण म्हणूया क्वार्टरली रिझल्ट चांगला दिला, म्हणजे शंभरचं एकशे वीस झालं. नाव एकशे वीसवर परत वीस टक्के परफॉर्म करण्यासाठी एकशे वीसचा वीस टक्के एकशे चव्वेचाळीस होईल. ह्या एकशे चव्वेचाळीसवर अजून वीस टक्के. सो जसजसा तुमचा बेस मोठा होत जातो ना, कंपन्यांची पुढची ग्रोथ ही थोडी स्लो होत जाते. आणि हे पहिल्यांदा गेल्या अनेक क्वार्टर्सनंतर ह्या क्वार्टरमध्ये दिसलं की आता जे आपलं सप्टेंबर क्वार्टर जो एंड झाला, म्हणजे ज्याला आपण म्हणूया दुसरं वित्तीय वर्षाचं हे जे दुसरं क्वार्टर एंड झालं ना, ह्याचे रिझल्ट हे बऱ्याचशा कंपन्यांचे चांगले नाही आले. आणि ह्याला बरीच कारणं आहेत. हे त्याच्या आधीचं क्वार्टर इलेक्शनचं होतं, बजेट आणि ह्या सगळे फॅक्टर्स पण त्याच वेळी जुळून आलेले आहेत. पण कंपन्यांचे क्वार्टरली तिमाही निकाल जे आले आहेत ना, हे फार चांगले नाही आले. त्यामुळे ह्या फॉलला जस्टिफाय करायला आपले अर्निंग्स पण खराब आलेले आहेत. सी बघा, फॉल तर ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार तेवीस पण होता, तो दीड वर्ष पण होता, किंवा गेल्या वर्षी Iran Israel Iran sorry Israel Hamas वॉरच्या वेळी पण होता. पण त्या सगळ्या पिरियडमध्ये कंपन्यांचे अर्निंग्स इंटॅक्ट होते. ते फर्स्ट टाईम असं झालं ना की ह्यावेळी आपल्या भारतीय कंपन्यांचे जे कॉर्पोरेट प्रॉफिट्स जेव्हा आपण किंवा अर्निंग्स म्हणूया, क्वार्टरली रिझल्ट्स म्हणूया, हे मात्र समाधानकारक नाही आहेत. आता आपल्याला एक गोष्ट बघावी लागेल की हे फक्त ह्या क्वार्टरपुरतं आहे की या पुढच्या क्वार्टरमध्ये पण हे लागू होणार. सर्वसाधारणपणे जो तिसरा क्वार्टर असतो ना, हा भारतामध्ये सणासुदीचा क्वार्टर असतो. ह्या कालावधीमध्ये रिझल्ट आपल्याला थोडेसे बेटर दिसतात. त्यामुळे आपल्याला नेक्स्ट अर्निंग सीझन जो जॅन फेबमध्ये सुरू होईल, जॅनमध्ये सुरू होईल आणि फेबमध्येपर्यंत तो एक्सटेंड होईल, तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी बघावं लागेल की हे अर्निंग्स परत परत डिसअपॉइंट करतायत का. जर अर्निंग्स चांगले येत राहिले ना, तर एक लक्षात घ्या, स्टॉक मार्केट पुन्हा एकदा आपल्या म्हणतो ना बॅक टू नॉर्मल हे येणारच. हे आपण पहिले लक्षात घेतलं पाहिजे. मीन व्हाईल जर ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर डी आय एसचा मात्र सपोर्ट एकदम स्ट्रॉंग आहे. ज्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये ही जी सेलिंग एवढी मोठ्या प्रमाणात एफ आय एसकडून झाली, याच पिरियडमध्ये डी आय एसची बाईंग ही जवळपास एक लाख तीस हजार कोटीची आहे. म्हणजे एकदम म्हणतो ना एकदम तुल्यबळ सामना हा होतोय डी आय एस म्हणजे ज्याच्यामध्ये म्युच्युअल फंड, इन्शुरन्स आणि बाकी सगळे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन्स आले आणि एफ आय एस यांचा परफेक्ट सामना होतोय. आणि हेच रिझन आहे की दीड लाख कोटीची सेलिंग होऊन सुद्धा आपलं मार्केट जेमतेम दहा टक्केच खाली आलेलं आहे.
ओव्हरऑल जर इथे जर एक म्हणजे एक जर व्ह्यू घ्यायचा झाला मार्केटचा, ते एक आपण साधारण लक्षात घेतलं पाहिजे की आपला जो ओव्हरऑल मार्केटचा जो लार्ज कॅप पोर्शन जो आहे, शंभर कंपन्या मार्केटमधल्या या एकूण मार्केटच्या ऐंशी टक्के प्रॉफिट करतात. हा पहिला आपण भाग समजून घेतला पाहिजे. आणि ल ही जी एफ I एसची जी सेलिंग कंटिन्यू जी चालू आहे ही लार्ज कॅपमध्ये आल्यामुळे लार्ज कॅप हा ओव्हरऑल सेगमेंट म्हणजे निफ्टी फिफ्टी म्हणा आणि अजून ह्या पन्नास कंपन्या ज्या एन एस ई हंड्रेड ह्या व्हॅल्युएशन वाईज खूप चीप लेवलला आता येत चालल्या आहेत. Not extreme overall market म्हणतो ना, आपलं इंडिया हे प्रीमियममध्येच आहे व्हॅल्युएशन वाईज, पण निफ्टी हंड्रेड हे व्हॅल्युएशन वाईज आकर्षक लेवलला येत चाललेलं आहे. त्यामुळे इथे तर मी एक नक्कीच ही एक म्हणतो ना म्हणजे ऑफकोर्स डिसिजन हे तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझर बरोबर डिस्कस करून घ्यावे, पण म्हणतो ना एक ज्याला इन्व्हेस्टमेंटचं मार्जिन ऑफ सेफ्टी ज्याला आपण म्हणतो ही लार्ज कॅपच्या फेवरमध्ये, कारण आज लार्ज कॅप कंपन्यांचं टोटल मार्केट कॅपिटलायझेशन हे एकूण मार्केटच्या हे ऑलमोस्ट पंचावन्न टक्क्यांवर आलेलं आहे, जेव्हा की ह्यांचं प्रॉफिट हे टोटल ऐंशी टक्के, म्हणजे व्हॅल्युएशन वाईज लार्ज कॅप हे अट्रॅक्टिव्ह आहेत. त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं की एक लाँग टर्म बेट घेणाऱ्यांसाठी लार्ज कॅपसाठी लार्ज कॅप हे गुंतवणुकीच्या दृष्टीने नक्कीच नक्कीच ॲड ॲडवायझेबल राहणार आहेत. आणि ऑफकोर्स हे सगळे डिसिजन तुम्ही तुमच्या रिस्क प्रोफाईलनुसार आणि तुमच्या फायनान्शियल प्लॅनच्या गोलनुसार financial advisor बरोबर करून करा, पण ओव्हरऑल मार्केटचा टेक्स्चर हे सांगतोय की लार्ज कॅप हे अट्रॅक्टिव्ह आहेत. ॲटलिस्ट जे एक मीन रिव्हर्जल ही एक कन्सेप्ट असते ती जरी लार्ज कॅपच्या बाबतीत घडली तरी एक लार्ज कॅपमध्ये एक चांगलं आपल्याला म्हणतो ना मूव दिसू शकते. आणि ह्या सगळ्यासाठी एफ I एसचा पैसा येणं पण गरजेचं आहे. आणि एक लोक गोष्ट लक्षात घ्या, F I S F I S हे जास्त काळ भारतापासून लांब नाही राहू शकत. याची कारणं अनेक आहेत. G D P wise we are the highest, म्हणजे the best G D P भा जगामध्ये भारताचा आहे. इन्फ्लेशन सर्वात स्टेबल भारतामध्ये, इन्फ्लेशन आणि इंटरेस्ट रेटचं इक्वेशन सगळ्यात फेवरेबल भारतासाठी आहे. गव्हर्मेंट स्टेबल आहे, अर्निंग फक्त एक क्वार्टरचं खराब आलेलं आहे. ओव्हरऑल जर आपली ओव्हरऑल फायनान्शियल स्टेबिलिटी आणि ह्या सगळ्याच्या बाबतीत जर बघितलं, करन्सी स्टेबिलिटी ह्या सगळ्याच्या बाबतीत भारत एक बेटर पोझिशन्ड आहे. आता फक्त काय झालं आहे की भारताबाहेरचे सेंटिमेंट्स अचानक positive झाल्यामुळे थोडा पैसा बाहेर भारताबाहेर गेलेला आहे. पण परत एक लक्षात घ्या, this money has to return. आणि जेव्हा हा पैसा परत येणार ना, हे जे एफ I S जे आज म्हणतो ना खालच्या भावाला स्टॉक विकतायत ना, ह्यांनाच हे डबल भावाला हेच स्टॉक खरेदी करावे लागणार आहेत आणि they will still buy it. आणि हेच आपण बघितलं म्हणतो ना दोन हजार तेवीसमध्ये पाहिलं, दोन हजार चोवीसमध्ये पण पाहिलं की जेव्हा जेव्हा एफ I एसनी सेलिंग केल्यानंतर मार्केट वर गेलं ना, त्यांनी परत वरच्या भावाला येऊन एंट्री केलेली आणि कदाचित हीच हे सिच्युएशन पुन्हा एकदा दिसणार आणि हे सिच्युएशन दिसणार, that means market एक चांगलं रिकवर त्यावेळी झालेलं असणार. सो ही थोडंसं पेशन्स टाईम आहे. ॲज अ म्हणतो ना एक investors म्हणून गेली चार साडेचार वर्ष तुम्ही कन्सिस्टंट आणि कंटिन्युअस तेजी बघताय, तर कुठेतरी हा एक म्हणतो ना म्हणतो ना बाजाराच्या मुवमेंटचा हा जो गुणधर्म आहे ना हा कुठेतरी स्वीकारून ह्यावेळी टिकून राहाव्या. टेक्निकली बोलायचं झालं तर अगदी म्हणजे म्हणजे ऑफकोर्स आपण या फंडामेंटलमध्ये टेक्निकल इन्व्हॉल्व नाही करू शकत, बट कधी कधी इन्व्हेस्टरला पण ना इन्व्हेस्टर पण एक ते सपोर्ट लेवल वगैरे बघून इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करतात. तर त्या केसमध्ये मी तेच सांगेन की बावीस आठशे एकवीस आठशे हे दोन ॲडिशनल लेवल्स आहेत की जिथे ह्या जर येत आहेत आणि लुकिंग ॲट the overall भारताची मॅक्रो सिच्युएशन बघितली तर मी तर म्हणेन आता पण पैसा लावण्याची ही तर एक चांगली सुवर्ण संधी आहे. बावीस आठशे एकवीस आठशे जर चुकून येत असेल तर तिथे तर ऑफकोर्स अजून पैसा आपण इन्व्हेस्ट केलाच पाहिजे. आणि भार बट भारतीय कधी फुल्ली इन्व्हेस्टेड इक्विटीमध्ये नव्हतेच, त्यामुळे हा प्रश्न पण कोण विचारू नाही शकत की मार्केट खाली गेल्यावर अजून पैसा आणायचा कुठून. पै पूर्ण पैसा कधी लावलेला नसतोच आपण, तर मग खाली येत आहे तर ही तर एक संधी आहे मला असं वाटतं कुठेतरी रिस्ट्रक्चरिंग करण्याची आणि ॲडिशनल एक म्हणतो ना आपलं थोडंसं ॲडिशनल इन्व्हेस्टमेंट करू पाहण्याची ही एक नक्कीच चांगली संधी मार्केटने आता निर्माण केलेली आहे. सी बघा, नाही तर परत तेच होणार की दरवेळी म्हणतो ना तो मार्च दोन हजार तेवीसची लेवल किंवा जून दोन हजार बावीसची लेवल ही कधी येणार हे असं वाट बघत बसण्यापेक्षा आता जो एक फॉल आलेला आहे ह्याचा कुठेतरी एक फायदा इन्व्हेस्टरने मीडियम टर्म आणि लाँग टर्म पॉईंट ऑफ व्ह्यूने केलाच पाहिजे. शॉर्ट टर्म नेहमीच मार्केटसाठी अनसर्टन आहे आणि ते कधी नव्हतं, ते आता पण आहे नंतर पण आहे, बट एक ओव्हरऑल म्हणतो ना आपलं जे मॅक्रो सिच्युएशन जेवढी फेवरेबल आहे त्यानुसार तर मी म्हणेन की लार्ज कॅप खूप चांगले अट्रॅक्टिव्ह झालेले आहे. सो बाकी मार्केटचे अपडेट्स आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडत राहूच. सो ह्या सगळ्यामार्फत हेतू एकच असतो की एक थोडंसं मार्केटबद्दलचं एक positive ॲटमॉस्फिअर आणि एक धिया पॉझिटिव्हिटीमधून एक तुमची चांगली म्हणतो ना फायनान्स ह्या सगळ्या क्षेत्रातली इन्व्हेस्टमेंट्स वाढतील राहावं, अल्टिमेटली वेल्थ क्रिएशन व्हावं, ह्याच तर अपेक्षा आहेत आमच्या. धन्यवाद, शुभेच्छा.